आजा बेटा, पप्पा के पास आजा.
हाय.
हा, आजा आजा आजा. दगडच खावा.
इथं येऊन बसली आहे तिथे.
आ मिली. मसाला जो आहे ना हा आपल्याला याच्यामध्ये असा भरायचा आहे मस्तपैकी. हे बघा किती मस्तपैकी मसाला भरला जातो याच्यामध्ये आणि तो असा बंद करायचा आहे. वा, काय इझिली तुटतोय, खतरनाक. कोणाला असे 10-12 खेकडे दिले ना सहज खाईल तो. नमस्कार मित्रांनो, मी युवक आणि तुम्ही बघत आहात Crazy about fishing. आज आपण इकडे आलोय भर उन्हामध्ये खेकडे पकडायला. ऊन बघा किती आहे, सूर्य बघा कसा चमकतो कडक एकदम, डोक्यावरती सूर्य आहे. आणि ह्या उन्हामध्ये आम्ही आलो इकडे खेकडे पकडायला. म्हणजे इकडे आपण मागच्या व्हिडिओमध्ये इकडे आलो होतो तेव्हा भरपूर खेकडे बघितले होते. तर ते खेकडे आपण भरडून पकडता येतात का ते बघूया. जर भरडून आपल्याला नाही मिळाले तर मग खोदून पकडूया काळे खेकडे. आणि जर खेकडे मिळाले तर मग त्याची एक मस्तपैकी म्हणजे आज आहे ना खूप असं खेकडा तंदुरी खायची इच्छा झाली आहे, तर एक वेगळ्या प्रकारे आपण तो खेकडा तंदूर बनवूया. त्यासाठी आपण कोळसा पण आणलाय बघा, माझ्या हातामध्ये बॉक्स भरून कोळसा आहे. थोडं जवळ आलं ते उंबराचं झाड बघा, ते आपण बघितलं होतं. हा सावली बघा किती आहे, जमला तर त्याच्या खालीच cooking करूया. हे बघा इकडे उंबराच्या खाली किती मस्त गार वाटतंय एकदम. ते इथे cooking करू शकताय, पण बरंच लांब यावं लागलं आपल्याला, पाणी वाणी लागेल धुवायला वगैरे. तर जर आपण धुवून वगैरे आणलं सगळं इथं तर मग इथे बनवू शकतोय. तर मग तिकडेच बनवूया, तिकडे जर सावली असेल तर बघू ना. ते शेडच्या आतमध्ये त्या याच्या मागे शेड म्हणजे ते काय म्हणतात त्याला, पाणी पडतं त्याच्या आतमध्ये, तू शूट घेतलेलं.
शेड कुठं? ते एवढ्या एवढ्याशा जागेत.
हां बघू तसंही चल तसंही.
किंवा खाली होईल काय टेन्शन नाही.
ओके, सेम मागच्या वेळेस आपण आलो होतो तर ह्या झुरीतून आपल्याला तिकडे पुढे जायचंय, थोडं पुढे जायचंय. ओके, मागच्या वेळेस आपण तिकडे गेलतो, आता वरतूनच जाऊया. मेन म्हणजे खेकडे मिळतात का नाही ते इम्पॉर्टंट आहे, कारण की एवढ्या उन्हामध्ये खेकडे जे आहे ना ते खोल जातात एकदम. आणि आपल्याला आज मेन काळे खेकडे पकडणं गरजेचं आहे. गिळंदीत आपण पकडले बरेचदा भरडून. तर फायनली आपण इकडे पोहोचलोय आधीच्या जागी जिकडनं आपण पाणी नेलं होतं. एक चांगली गोष्ट म्हणजे बघा इकडे काहीतरी आहे वाटतं, नारळ वगैरे फोडलं आहे, तर आपल्याला नारळाची कवटीसुद्धा मिळाली घासायला. तेव्हा इकडे नारळ फोडलं वाटतं, खोबरं नेलं आहे, खोबरं नाही ठेवलं आमच्यासाठी. एवढं खतरनाक ऊन आहे की ही चेन आहे ना बॅगीची, ही सुद्धा खूप गरम झाली आहे. ही वरची दगड आहे ना, इथून ते पाणी झिरपून इथून वाहून मग याच्यामध्ये पडतंय. एवढ्या म्हणजे कोरड्या प्रदेशामध्ये पूर्ण डोंगरात कुठंच पाणी नाही आहे. ही सेंटरची जागा आहे बरोबर, आणि इथे पाणी साठतं, इथून हळूहळू पाणी खाली जात आहे. आणि इथेच खेकडेसुद्धा आहे, इथे खालीच आहे, आत्ता पण उकरलं आहे खेकड्यांनी. त्या झिऱ्यातून पाणी ना इकडं असं हळूहळू वाहून दगडांखालून ह्या इथं जमा होतं आहे, त्यामुळे इकडे थोडं ओल आहे. आणि इथेच खेकडेसुद्धा बघा, तिकडे समोरच उकर आहे खेकड्याची. तर चला फटाफट भरडायचा प्रयत्न करूया. जर खेकडे खरंच निघायला लागले ना मग आपला मेन कॅमेरा जो आहे ना तो लावूया. आधी बघूया भरडून याच्याने मिळत आहेत का. एक गोष्ट चांगली, इकडे सावलीसुद्धा आहे, ह्या दगडावर आपल्याला भरडता येईल.
आला बारीक खेकडा आला याच्यामध्ये, हे दगडातून बारीक खेकडा. इथं भरडून बघितलं, मला असं वाटतं खाली इथे खेकडे, तर जरा जवळ भरडून बघूया. एखादा दगड जवळ घेऊया किंवा त्या दगडांवरच कुठेतरी भरडूया. हा दगड हा याच्या खालीच होता. हे हा बघ, हा काळे खेकडेच नाही हे. हे बघ, काळे खेकडेच आहे ते, लालवाले नाही आहे. ऊन खूप डेंजर आहे, म्हणजे ह्या दगडांवर आपण बसू शकत नाही किंवा हात जास्त वेळ असा ठेवू शकत नाही. मी बसलोय, पण मी कशावर बसलो? मी दगडावर नाही बसलो मित्रांनो. हा बघा, हा स्टूल आहे आपला, फोल्डेबल स्टूल. हा तुम्हाला मिळून जाईल, इथं स्क्रीनवर नंबर मिळेल. एकदम फोल्डेबल आहे इझिली. हा मी मागच्या वेळेस सुद्धा तुम्हाला दाखवला होता. इझिली असा फोल्ड होतो, हा बॅगेत बसतो आणि हा मी वापरतोय बसायला इथे. तर तिथे फोन नंबर तुम्ही कॉल करून ह्या स्टूलची माहिती घेऊ शकता. ही खेकड्याची पिल्लू, हे बघा पिल्लू मिळालं खेकड्याचं, काळे खेकड्याचं पिल्लू आहे. भयंकर भयंकर ऊन आहे. चाव नको. चांगली साईज आहे खेकड्याची. कोळशाचा बॉक्स आहे बघा, हा कोळसा आपण खाली टाकून दिलाय, तर यातच खेकडे ठेवूया. हा हे बघा बीळ मिळालं हे. मला वाटलं भरडून खेकडे मिळून जातील, त्यामुळे आम्ही हात पण ठेवता येत नाही दगडांवर. मी म्हटलं खेकडंच आहे का काय. इथे एक खेकडा लागतोय, पण तो चावला आपल्याला, त्यामुळे हातात आला नाही. अरे ते पोझिशन पण काय काय वेळेस ना खेकड्यांची अशी असते ना, थोडी एखादी आयडिया आली ना. नाही, हा त्या साईडलाच. साईज ठीक आहे, म्हणजे खाण्यासारखी साईज, एकदम लहान पण नाही आहे. हा पहिला खेकडा, हा दुसरा. इथे बघा होलते, ए बडा खेकडा, हे बघा. हे चावू नको, चावू नको, तुटू नको, तुटू तर नकोस तू. सगळे नागे बिंगे तुटले त्याच्या काढताना. बापरे कसला बसलाय दगडाखाली. आला है, नाही भागने दूंगा तुझको मैं. हे बघा काळा खेकडा, हे बघा हा तिसरा खेकडा. थोडं चेक करून बघूया अजून कसं, कधी कधी ना एकाच होलमध्ये दोन दोन खेकडे पण असतात.
नाही म्हणजे काय अवघड आहे हेच कळत नाहीये. खाली जास्त वेळ बसून खेकडे पकडणं अवघड आहे का ह्या दगडांवर हात ठेवून खेकडे पकडणं अवघड आहे?
लोक तिकडं खेकडा.
अरे अरे अरे, आला आला. हे हे याचे पाय तुटले हं. चौथा खेकडा मिळाला बघा. तिथंच एक खेकडा तर ऑटोमॅटिक वरती आलता इथे. तिथंच एक बीळ पण आहे, ते बिळात शोधून आहेत बघा मित्रांनो खेकडे. आलाय का बरोबर? हा चालेल तर डेंजर चावता. हे बघा, हा चौथा का कितवा खेकडा मला पण माहिती. चांगली साईज मिळते खेकड्यांची. हा 5 खेकडे झालेत बघा. इथं माती उकरली होती. खेकडाच असावा, दुसरं काही नसावं. लहान आहे वाटतं. नाही, इथं मधी एक दगड अडकलाय, त्यामुळे तो खेकडा काही काढता येत नाही. माझं पाय <laughs> भाजतंय चांगले. हे आणायला पाहिजे होतं आम्ही, गज आणायला पाहिजे होता. मोठ आणली, मोठ आणली, दगड आहे रे. नाही नो खेकडा. हे बघा होल, यह है खेकडे का होल. हा निघतोय निघतोय. आला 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 खेकडा. अरे कैसी इतनी मेहनत के बाद जाने दूंगा तेरे को. छोटा तो छोटा.
त्याच्यापेक्षा मोठा पण असेल.
असल मलाही वाटतंय. हा नको एवढा लहान रे, काय करू.
कारण की
जाने दे, जा तू चल, जी ले अपनी जिंदगी.
काय मोठा आला.
आला कुठे कुठे?
इथं आलता.
हा ही साईज आहे, ठेवू शकतो आपण ही. ओके. हा किती आहे? 6वा 7वा वाटतं. हे बघा 5-6 खेकडे मिळालेत, तेही काळे खेकडे एवढ्या उंच डोंगरावर. हा इथं आला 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 आला.
तेव्हा का तिकडच्या साईडला.
हा हे आलाय आला बघा इथे. घे ना जवळ घे बघ, इकडं आलाय. हे लहान आहे ना पण.
नाही, त्या मापाचा घेतलाय आपण.
घेतलं ह्या मापाचं. नाही रे, लईच लहान आहे. जा भाग इधर से. मोठा आहे, माझ्या हाताला हा नाही लागला, मोठा लागला. हे आली बघ इकडनं. हे, हे, हे.
हीच लागली होती वाटते तुमच्या हाताला.
कैसे जाने देंगे रे बाबा तेरे को. आ, तुटू नको, तुटले तुटले. हो हो हो, ही जरा चांगली साईज मिळाली बघा. हे यांचे पाय ना ओढता ओढताच तुटतात हे. हा, शूटमध्ये काय चुकलं असेल तर प्रणवला माफ करा. PM blog. खेकडा मिळाला बघा. माझ्या मते बस झाले, 6-7 खेकडे मिळालेत आणि एवढे आपल्या रेसिपीसाठी भरपूर होतात. जास्त पकडून पण काही जास्त पकडून उपयोग आहे तसा, पण आमच्यात एनर्जी नाही ॲक्च्युली. म्हणजे 6-7 खेकडे आहेत, एवढे पुरेसे झाले आपल्याला. हाय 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 हाय. ही नको, लय लहान आहे. हे बघा, हे साईज नाही पाहिजे आपल्याला. जा तू जी ले अपनी जिंदगी, भाग इधर से. आजा बेटा, पप्पा के पास आजा.
हाय.
हा, आजा आजा आजा. दगडच खावा.
इथे येऊन बसली आहे तिथे.
आ मिली. अब तो पूरा एक कचुमर निकल गया होगा उसका. पाय माझे लट लट करेल.
ही सर दुसरी दुसरी निघली.
हा, दोन आहे?
दोन आहेत. हा, या काय किती निघलेली बारीक पिल्ली अशी एवढी.
ही बारीक आहे, ही नाही पाहिजे रे इथे.
मग तुम्ही ती दगड उचलली का मी इकडून बारीक दगड टाकतो.
बसायला जागा नाही कम्फर्टेबल कुठे इथं. नाही ना, इथं पळाला राव एवढा.
हे बघा.
आलं का? अरे हा, इकडे इकडे आलं.
टपलं खाली निघलं फार.
हो, ही साईज बघा केवढी आहे, चांगली साईज आहे.
दगड लागलाय पण तिला.
हा, आहे. भरपूर प्रयत्नानंतर मिळालेत खेकडे 6-7. आता मोजायचं पण बंद केलं, 7-8 आहेत वाटतं. तर आता बस करूया, कारण की माझ्यात पण एवढी एनर्जी नाही. तर सगळे खेकडे आपण आहे ना असे अशा प्रकारे क्लीन करून घेतले, म्हणजे मस्तपैकी सगळी माती जी आहे ना ती सगळी अंगाची आपण काढून घेतली यांची. मग यांना ना काय केलं की आपण तोडण्याऐवजी ना इकडनं म्हणजे ही इथली जी कवर असतं ना हे काढून घेतलं आपण आणि इकडनं असे उघडलेत. हे बघा, याला मांदा बघा किती आहे. तर अशा प्रकारे हे खेकडे उघडलेत, कारण की याच्यामध्ये आपल्याला वाटण भरायचं आहे. सगळा मिक्स मसाला याच्यामध्ये, हळद, पेपर, धना पावडर, पेपर पावडर, जिरा पावडर, हे सगळं मिक्स आहे याच्यामध्ये. गरम मसाला पण आहे याच्यामध्ये, ते हे घेऊया. आणि हे हिरवं वाटण आहे बघा, खोबरं कांदा वगैरे भाजून जे वाटण बनवतो ना आपण, रेडीमेड हिरवं वाटण. हा, हे बघा, कोथमीर आहे, आलं आहे, लसूण आहे, कांदा आहे आणि मिरची सुद्धा आहे. हा, आणि आपल्या मसाल्यामध्ये मिरची पावडर सुद्धा आहे. मीठ घालूया, एडिबल ऑइल, तेल आपलं मस्तपैकी हे आता मिक्स करून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे हे वाटण जे आहे ना हे रेडी झालं आहे. हा खेकडा आहे, याच्यामध्ये तुम्हाला मांदा दिसत असेल, भरपूर मांदा आहे. मसाला जो आहे ना हा आपल्याला याच्यामध्ये असा भरायचा आहे मस्तपैकी. हे बघा किती मस्तपैकी मसाला भरला जातो याच्यामध्ये आणि तो असा बंद करायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे बंद झाला. अशा प्रकारे मसाला भरून घ्यायचा आहे आपल्याला.
तर अशा प्रकारे मस्तपैकी आपण मसाला भरून घेतला आहे खेकड्यांमध्ये. फॉईल पेपर असा घेऊया, त्यामध्ये एक एक खेकडा आपण असं ठेवूया. हे बघा, एक खेकडा पूर्णपणे असं ठेवायचा याच्यामध्ये. ते दोन नांगेसुद्धा ठेवूया आपण. थोडा मसाला आणखीन भरूया याच्यामध्ये. हे नांग्यांमध्ये, नांग्यांना पण मसाला लागेलच, त्यामुळे हा मसाला आपण जास्त बनवला होता. हे बघा, अशा प्रकारे मस्तपैकी आपण मसाला लावला आहे, दोन नांगे ठेवलेत आणि खेकडा फॉईल पेपरमध्ये ठेवला आहे. तर तो असा रॅप करून घ्यायचा आहे. ते कोळसा घे पेटून तोपर्यंत. हे बघा, अशा प्रकारे आपण हा फॉईल पेपरमध्ये रॅप केला आहे. याला 2-3 लेयर्स द्यायचे, एक नाही, कारण की खेकड्याच्या नांग्यांमुळे ना ते फॉईल पेपर लगेच फाटतो. हे बघा, हा सेकंड रॅप आहे. हे करायचं कारण काय होतं माहिती आहे का मित्रांनो, हे जे याचे ज्यूस वगैरे जे निघतात ना हे खेकड्याचे, ते फॉईल पेपरमध्येच राहतात. हे बघा, अशा प्रकारे आपण आपले साथी खेकडे जे आहेत ना ते असे रॅप करून घेतलेत. प्रणवने तिकडे कोळसा पेटवला बघा. इस तरह से हम अपने केकड़े डाल देंगे इसके ऊपर. आणि अशा प्रकारे आम्ही आपले खेकडे कोळशावर ठेवलेले आहेत. इसे हम फैला. टेपरी बघा केवढी मोठी आहे, जबरदस्त आहे. सोडून दे पण, जा सोडून दे ती. ओ, फॉईल पेपरची खासियत काय असते की आतमध्ये स्टीम होतो, जे काय असेल ना मटेरियल ते स्टीम होते, तर त्यामुळे उलटा पुलटा नाही केलं तरी चालेल, पण केलं तर आणखीन चांगलं आहे. ओ my God, देखिए इसके अंदर का मॉइस्चर. ये है हमारा खेकडा. हे बघा खेकडा काय मस्त झालाय. हे ओला ओला बघू शकता तुम्ही मॉइश्चर, जेणेकरून काय होतं की हा कोरडा नाही पडला आणि त्यामुळे खायला खूप मस्त वाटतो. खचाक, ये देखिए मसाला, इसके अंदर भरा है मसाला, कूट कूट के मसाला. अगर आपको दिख रहा है तो ठीक है, नहीं दिख रहा है तो I am sorry, क्योंकि आज हमारा कैमरामैन नहीं है हमारे साथ. याच्या आतमधला जो मसाला आहे ना तो टेस्ट करूया. खूपच जबरदस्त आहे. बाजरीची भाकर असते ना, आई शपथ इतकं भारी लागलं असतं ना बाजरीच्या भाकरीसोबत हे खूप भारी. आणि मेन म्हणजे खेकडे भरलेले होते सगळे, पूर्ण एम्प्टी झालं आहे. पेंदा खाऊया, पेंद्यामध्ये पण भरून भरून मसाला आहे. वाह, काय इझिली तुटतोय, खतरनाक. कोणाला असे 10-12 खेकडे दिले ना सहज खाईल तो.
जबरदस्त. पेंदा सुद्धा खूप जबरदस्त लागतोय. होप तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा. Thanks a lot. Oh my God, खेकड्याचा नांगा, खेकड्याचा नांगा, किती मोठा नांगा आहे, किती मोठा नांगा आहे. नाही, नांगा नाही. आ गरम आहे.